आता हे गार होण्याची वाट बघते आणि हे झाल्यानंतर मला डाळ आणि तांदूळ जे आहेत ते ग्राइंड करून घ्यायचे आहे उद्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे मी आता अवनमध्ये ठेव- नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडे दहा झालेले आहेत आणि व्लॉगला सुरुवात करते मी. आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे सकाळीच. आणि तीन दिवसावर आहे गुढीपाडवा आणि मला साखरेची माळसुद्धा बनवायची आहे. आणि गेल्या साडेआठ वर्षापासून म्हणजे जेव्हापासून मी युरोपला आलेली आहे तेव्हापासून मी साखरेची माळ घरातच बनवते, कारण की इथे इंडियन स्टोअरला ती मिळत नाही. मे बी काही आउट ऑफ कंट्रीमध्ये काही ठिकाणी इंडियन स्टोअरला मिळत असेल साखरेची माळ, पण इथे तरी सध्या मिळत नाही. कलर्स पण खूप मुश्किलने मिळतात, होळीचे कलर्स वगैरे किंवा दिवाळीचं जे सामान आहे थोडाफार प्रमाणात अवेलेबल असतं. इवन म्हणजे फटाके वगैरे ते वाजवणं इथे तर बॅन केलेलं आहे, पण सुरसुरी वगैरे जे आहे ना थोडेफार फटाके ते सुद्धा अवेलेबल नाही राहत. आणि पंत्या वगैरे असतात एवढंच आहे, बाकी काहीच नाही मिळत. असो, पण जेवढं घरात पॉसिबल होतं तेवढं मी बनवण्याचा प्रयत्न करते आणि ते तुम्ही गेल्या काही वर्षापासून बघत आहात. तर आज मी विचार करते का साखरेची माळ आहे ना ती बनवून ठेवू आणि थोडी थोडी जी तयारी आहे ती करून ठेवू. तर मग सगळं चाललं त्याच्यामध्ये. मग आपलं तांब्या आला, पूजेचा तांब्या, परत ताट, पूजेचं ताट, तर हे सगळं आहे ना ते छान मला क्लीन करायचं आहे. तर अगोदर करून ठेवलं ना तर तुम्हाला माहिती आहे खूप खूप बरं पडतं आणि छान बेतसुद्धा असणार आहे गुढीपाडव्यानिमित्त. तर हे सगळं मी शेअर करायला खूप एक्सायटेड आहे. आणि जेव्हा पण सण असतात ना तर मला खरंच असं काय म्हणता जेव्हा सण असतात ना तर मला असं खूप भारी वाटतं, खूप एनर्जी मिळते. तर मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या इथे किती कलरफुल साखरेची माळ असतात, colour pink colour, yellow colour. तर मला आठवतं जेव्हा मी पुण्याला होते ना, जेव्हा आम्ही गुढीपाडवा साजरा केला होता ना, तर तेवढं एका वर्ष एकच वर्ष दोन दोन वर्षच मला ते साजरा करता आलेला आहे. तर मग मी मस्त ना पुण्याच्या आणि हडपसरच्या मार्केटमध्ये जायचे आणि तिथून ती साखरेची माळ, बाकीचं जे भाजीपाला, सर्व ज्या पण वस्तू असायच्या दिवाळीच्या त्या सर्व मी वस्तू घेऊन यायचे. तर असं लगेच पटकन क्लिक होतं. आणि तुम्हाला माहिती आहे हडपसर हडपसरचं जे मार्केट आहे किती मोठं आहे. तर आठवड्यातनं दोनदा तीनदा तिथे जाणं व्हायचं आणि स्पेशल मी माझ्या मैत्रिणीसोबत जायचे मार्केटला. आणि मला मार्केटला जायला खूप आवडतं, तुम्हाला माहिती भाज्या वगैरे असं बघायला. आणि मी ते खूप इथे सुद्धा युरोपमध्ये शेअर करते, भारी वाटतं मला. तर चला आता पटकन अगोदरचा दुपारचा जो स्वयंपाक आहे तो करून घेते आणि त्यानंतर मग जे रुटीन आहे, काय करणार आहे, तयारी वगैरे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि पॉसिबल झालं तर ना आज मग इंडियन स्टोअरला पण जावं लागणार, कशासाठी ते सांगेल मी तुम्हाला. चला, काय बनवायचं स्वयंपाकाला मला तर आज काही समजत नाहीये. नॉर्मली कसं थोडंसं मी तयारी करून ठेवते स्वयंपाकाची, किंवा आदल्या दिवशी काय असेल तर भाजी तर लक्षात ठेवते आता दुपारी हे बनवायचं. पण आता भाज्या तर नाहीये, कारण की जास्त आणून ठेवलं नाही जायचं आहे म्हणून. फ्लावर आहे तर पण फ्लावर मी काल दुपारीच बनवली होती. तर मग काय बनवायचा हा विचार करते मी. पालक आहे तर पालक मी ठेवलेली आहे, तर पनीर आहे एवढं. हे बघा, जास्तीचंच पनीर घेऊन आले होते मी. परिबेलाला असं पनीर पराठे वगैरे असं बनवत असते. आता हे पनीर आहे तर पनीर पराठे बनवण्यापेक्षा मला असं वाटतं छान पनीरचे पनीर ग्रेव्ही बनवते थोड्या वेगळ्या पद्धतीने. म्हणजे असे वेगवेगळे प्रकार बनवते, पण असं आज अशी पनीरची खूप स्पेशल भाजी वगैरे असं नाहीये. नॉर्मल जी ग्रेव्ही बनवते ती बनवणार, त्रिकोणी पराठे आणि गरमागरम राईस असं आहे, त्याच्यासोबत सलाद वगैरे तर असतं. तर ते बनवते. आणि मनोजने सांगितलं कोमल इडली किंवा असं डोसा खावंसं वाटतंय, तर मग बघते इडलीचे तांदूळ आणि उडदाची डाळ आहे का, असेल तर मग आताच भिजून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मला मग ग्राइंड करता येईल. बघते मी, थांबा. आहे तांदूळ आणि डाळ तर आहे. मग अगोदर मी काय करते, हे इडलीचे तांदूळ डाळ आहे ना भिजवते, म्हणजे आत्ता भिजवलं तर संध्याकाळी ग्राइंड करून ठेवणार आणि उद्या सकाळीच मग मी बनवणार, होऊन जाईल. म्हणजे माझं टेन्शन मिटलं ॲटलिस्ट उद्या सकाळचं तरी. रात्रीचं तर आपण वेगळं किंवा सूप किंवा असं पराठे वगैरे ते ते बनवू शकतो, पण उद्यासाठी तर हे होऊन जाणार. उद्या बनवलं सकाळी तर मग ते संध्याकाळी पण होऊन जाणार. म्हणजे सकाळी डोसे बनवले तर संध्याकाळी इडली, असं काहीतरी बनवण्याचा विचार चालू आहे माझा. चला अगोदर हे करते मी. एक कप आहे, तीनास एक प्रमाण घेते मी, तुम्हाला माहिती आहे. एक कप डाळीचा आणि हे तीन कप असायला पाहिजे, माहिती नाही आता किती आहे, अडीच आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. हे बघा इथे पनीर बनवलेलं आहे मस्त, आणि इथे आहे त्रिकोणी पराठा, मनोजला वाढते मी. इथे आहे भात, इथे आहे सलाड, आणि इथे ते आम्ही बनवतो ते अनियन, त्याच्यामध्ये ग्रीन चिली, कॅरेट, थोडा मसाला. दुपारी जेवण झालं आणि बेलाला झोपवता झोपवता मला पण थोडीशी झोप लागली होती आणि अर्धा पाऊण तास मी पण झोपले. आणि खूप दिवसानंतर दुपारी ॲक्च्युली मला झोप लागली. आणि रोजची कामं वगैरे ते तर करत असतो, कधी कधी असं होतं दुपारी आता बस झालं, नंतर आवरते मी, थोडासा आराम करते आणि आराम करणं पण खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगितलं मी स्टार्टिंगलाच का मला साखरमाळ बनवायची आहे गुढीपाडव्यासाठी आणि मी कशी बनवते ते तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवते. या अगोदर पण मी शेअर केलं होतं दोन वर्षापूर्वी. मागच्या वर्षी कर शेअर शेअर करता आलं नव्हतं, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही इथे नव्हतो, आम्ही होतो ग्रीसला, तर त्यामुळे मग गुढीपाडवा साजरा करता आला नव्हता. तर मग यावेळेस परत एकदा मी दाखवून देते आणि आत्ताच बनवून ठेवते. तुम्हाला माहिती माझी सगळी पूर्वतयारी असते, मी हे सगळं वेळेवर असं करत नाही, तर जसा वेळ मिळतो तसं करून ठेवलं ना तर बरं पडतं. तर चला आता मी काय करते, चहा ठेवते. आता सव्वा चार झालेले आहे, मनोज आलेले आहे, खाली मीटिंग चालू आहे अजून त्यांची, पण मग मी चहा बनवते. चहा घेतला का त्यांनी त्यांची मग कंटिन्यू मीटिंग राहील, तोपर्यंत माझं किचनचं आवरून मग मी साखरमाळ करायला घेते. चला आता आपण साखरमाळ करायला घेऊ. आणि माझ्याकडे असा जाड दोरा नव्हता, म्हणजे तो बॅलन्स वगैरे हँडल केलं पाहिजे, म्हणजे त्याचं जे वजन आहे ना ते व्यवस्थित कॅरी करता आलं पाहिजे, तर असा दोरा नव्हता माझ्याकडे. म्हणून मी काय केलं केलेलं आहे, नॉर्मल दोरा होता ना तर त्याचे पाच सहा लेयर्स केले, जेणेकरून हे हा जो दोरा आहे जाड झाला आणि स्ट्रॉंग पण झालेला आहे. हा या साईडला ठेवून देते. आता मी काय करते, एक कप घेते साखर आणि एक कप साखर आणि अर्ध अर्धा कप पाणी, असं बरोबर, एक कप साखर आणि अर्धा कप पाणी. आता ही साखर वितळून घ्यायची आहे जोपर्यंत बबल्स येत नाही तोपर्यंत. आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे, मध्ये मध्ये चेक पण करावं लागणार. हे जे आप्पे पात्र आहे ना यामध्ये मी ते साखरेचं जे वितळलेलं आहे ना ते टाकणार आहे, जेणेकरून गोल असा शेप येईल. आणि आता दोरा ठेवलेला आहे आणि मी काय करते, थोडंसं ना खाली तूप लावून घेते, त्याच्यामुळे काय होईल, साखरमाळ इझिली निघेल. आता हे थोडंसं तूप आहे माझ्याकडे, एकदा हलकं हलकं लावून घेते मी तूप. आता आपल्या इथं कसं पटकन मार्केटमध्ये गेलो आपण आणि लगेचच ती साखरेची माळ आणली तर ते सोपं पडतं आपल्याला. तरी पण भरपूर जण असं आहे असे आहेत का घरातच बनवतात साखरची माळ, साखरेची माळ, कारण की त्यांना असं वाटतं बाहेरची जी साखरेची माळ असते त्यामध्ये असे थोडेसे थोडंसं असं म्हणजे खाताना असं दगड वगैरे येतो किंवा थोडाफार असा कचरा असू शकतो, त्यामुळे काय काय लोक घरातच बनवतात. आता इथे ऑप्शन नाही आहे, आता मी बनवते. आणि जर माझ्याकडे आप आपल्या इथे तर मी आणायचीच, इव्हन इथे पण आहे ना, समजा इंडियन स्टोअरमध्ये मिळालं असतं ना तर मी तिकडनंच घेऊन आले असते, एवढं म्हणजे बनवत वगैरे बसले नसते मी. थोडं थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि इथे पण बनवणं चालू साखर.
साखर तर वितळलेली आहे, बबल्स पण आलेले आहे, पण अजून ते लिक्विड फॉर्ममध्येच आहे. आपल्याला अजून घट्ट पाहिजे, त्यामुळे थोडासा फास्ट गॅस करते मी. अजून फास्ट गॅस केलेला आहे. असे थोडेसे बबल्स यायला लागले ना तर यामध्ये मी थोडासा फ्रूट सॉल्ट ॲड करणार आहे, एकदम किंचित, आणि मिक्स करून घेऊ. अजून आपल्याला घट्ट करायचा आहे पाक. तर मी चेक करत होते, आता परत चेक करू. खाली जात आहे का? हो, थोडंसं आहे बघा, खाली असं ओघळ जात आहे. तर आपल्याला अजून थोडंसं घट्ट करावं लागणार. जागीच थांबलं पाहिजे, याचा अर्थ मग तो पाक झालेला आहे व्यवस्थित. ॲक्च्युली घरात माझ्याकडे कोणताही फ्रूट कलर नव्हता म्हणून मी किंचित हळद टाकलेली आहे, थोडं येलोइश कलर यायला, व्हाईट कलर नको. कलर पण छान आलेला आहे. पाक तयार झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं लागले मला आणि मी आता हे पटापट यामध्ये टाकते. तर तुम्ही बघू शकता आप्पे पात्रामध्ये मी असं टाकलेलं आहे. आता याला गार होऊ देऊ आणि नंतर गार झाल्यानंतर मग हे सगळं आपण काढून घेऊ. आणि बाहेर अगदी साखर माळ मिळते ना, अगदी तशीच ही तयार होते. एवढंच आहे का आपल्याला बनवावं लागतं आणि दहा पंधरा मिनटं थांबा थांबावं लागतं, पण ठीक आहे. कारण की हे कसं आपण घरात बनवतो तर घरात लहान मुलांनी खाल्लं किंवा आपण खाल्लं तरी पण चांगलं आहे. आता हे गार होण्याची वाट बघते आणि हे झाल्यानंतर मला डाळ आणि तांदूळ जे आहेत ते ग्राइंड करून घ्यायचे आहे उद्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे मी आता अवनमध्ये ठेवते लाईट चालू करून, जेणेकरून अजून छान फर्मेट होतं ते पीठ. तर अजून वेळ आहे, आता हे अगोदर करून घेते त्याच्यानंतरच करणार, नाही तर मध्ये हे झालं का घाई घाई ते करायचं, एवढी काही घाई नाही आणि आता काय लगेचच लागत नाही आहे ते. लागलं असलं तरी मग ते फर्मेट झालेलं नसलं, म्हणजे फर्मेट झालेलं नाही आहे तर कसं बनवणार. तर आता वाजलेले आहे पावणे सहा आणि हे झाल्यानंतर परत जेवणाची पण तयारी करायची आहे. आता एका मागोमाग असे कामं असतात आणि एक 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 पटकन आवरून घ्यायचे असतात. तर चला आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. गार झाल्यानंतर मी सुरीने असं जस्ट केलं तर पटकन निघून गेले बघा. तुम्ही त्याच्यासाठी हां हां मागच्या वेळेस नव्हतं ना, आपण इथे ग्रीसलं होतं ना,
नाही, भारी झाले. यस.
तर असं हलकंसं केलं ना निघून जातं ते.
नाही पण हे याची पात्राची आयडिया चांगली आहे.
हो हे बघा लगेच निघून जातं ते.
हे बघा निघून गेलं, ते काढायचं राहून गेलं.
हम्म, ते चिटकलं वाटतं तसं थोडंसं.
हम्म, हे बघा इतकी छान माळ तयार होते तूप वगैरे लावून, आणि कोणी बोलणारच नाही असं का घरात तयार केलेली आहे आपण ही साखर माळ. आणि कलर येण्यासाठी मी यामध्ये हळद टाकली होती, कारण की माझ्याकडे फुल फूड कलर नव्हता आणि कुंकू वगैरे तर आपण ॲड करू शकत नाही, जर खायचं असलं तर परिबेलाने जर खाल्लं तर. तर हळद कसं नॅचरल आहे, आपण भाज्यांमध्ये पण ॲड करतो. तर हे बघा छान ना एकदम.
एकदम मस्त झाली. छान, यावेळची गुढी खूप मस्त झाली.
हो हे बघा, आणि आत्ताच करून ठेवले तुम्हाला मी म्हटलं, कारण की थोडे गुढीपाडव्याच्या दिवशी ना वेगळे पदार्थ बनवणार आहे, मेन्यू एकदम वेगळा असणार आहे. जसा आपण अगोदर बनवला होता होळीच्या दिवशी तो एकदम वेगळा होता, आता वेगळा आहे. आणि गुढीपाडव्याचा मान वेगळाच असतो, आपला पहिला मराठी सण आहे, तर त्यावेळेस आपण सर्वजण स्पेशल करण्याचा प्रयत्न करतो. काय काय लोक
म्हणजे आपलं नवीन वर्ष जे आहे, मराठी नवीन वर्ष जे गुढीपाडव्यापासून सुरू होतं.
गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतं. कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सोपं आहे, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की घरात बनवू शकता आणि मग गुढीपाडवा झाल्यानंतर मग मुलांना खायला देऊ शकता. एकच बनवली मी, काय जास्त दोन वगैरे बनवले नाही, फक्त एवढंच आहे का पंधरा वीस मिनिटं लागतात. हे बघा हे झालेलं आहे, एका डब्यामध्ये मी ठेवते कारण का वितळणार वगैरे नाही ते. तर बघते माझ्याकडे कोणता डबा आहे.
आपल्याकडे ग्रीनवाला होतो ना एक.
हा पण आहे. हा असे दोन थोडे ना असे डबे ठेवते मी, कारण पटकन कशाची पण गरज लागते त्यामुळे.
हा ठीक आहे, हा आपण करू शकतो.
हे बघ बेला, मी घरात बनवलं ते.
काय आहे हे?
ही साखर माळ आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी लागणार नाही. झालं ना मग तुला मी खायला देते. ओके हम्म जय जय बाप्पा झाला ना मग देते मी तुला. आणि आप्पे पात्राचा उपयोग झाला.
आपल्याला काय जायचं आहे का इंडिया स्टोअरमध्ये आणायला?
मी विचारलं पण मग वस्तू उद्या येणार आहे ज्या लागणार आहे आपल्याला, तर त्याने सांगितलं उद्या फ्रायडे फ्रायडे संध्याकाळी येणार आहे.
अच्छा,
तर म्हटलं ठीक आहे. आता बरं झालं गेलो नाही आपण, फोन करून गेलो तर बरं पडतं, नाही तर नेहमी आम्ही ना कधी कधी असं होतं का अर्जंट.
दुसऱ्या स्टोअरमध्ये पण चेक केलं का?
दुसऱ्या स्टोअरमध्ये नाही चेक केलं मी, पण मी विचारते फोन करून. हां हां मनोजला ऑफिसला पण जायचं उद्या, मग डिफिकल्ट होईल.
हां, कारण की उद्या परत मला ऑफिसला जायचं आहे.
ठीक आहे मी विचारते आहे का फोन करून. हे बघा हे दहा तांदूळ ग्राइंड करून घेतले मी आणि आता चांगलं मिक्स करून घेते. अजून मिक्स केलेलं नाही आहे, पाच दहा मिनटं तर चांगलं मिक्स करून घेते, जेणेकरून काय होईल पीठ छान फर्मेट होईल. जेवण झालं आमचं आणि आवरून झालं आणि उद्या आहे फ्रायडे, शेवटचा दिवस आणि नंतर सॅटर्डे संडे. तर हा आजचा व्हिडिओ असा होता आणि कशी वाटली तुम्हाला साखरमाळ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.